नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपले शरीर आहे, शरीराचेअवयव आहेत आणि ते अवयव सांभाळणं आपल्याला खूप गरजेचं आहे. ते जर नाही सांभाळले तर ते बिघडतात. ते बिघडतात म्हणजेच काय होतं तर आजारपण येतं. आता हे जे आजारपण येतं ते का येतं, केव्हा येतं, कसं येतं याबद्दल थोडक्यात माहिती देते. तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि त्याप्रमाणे ते का होतं हे ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पोट, अगोदर पोटापासून आपण सुरुवात करू. पहिली गोष्ट म्हणजे पोट. पोट केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही त्यावेळेला पोट बिघडतं. म्हणजे थोडाफार तरी सकाळी नाश्ता करा, जे थोडंसं असेल ते करा, पण करा, पण तो नाश्तासुद्धा हेल्दी पाहिजे. आता त्याच्या विषयावरती आणखीन वेगळा व्हिडिओ आहे, तो बनवता येईल, तो नंतर बनवेल. दुसरं म्हणजे मूत्रपिंड का बिघड बिघडतं, केव्हा बिघडतं? तर जेव्हा तुम्ही चोवीस तासामध्ये दहा ग्लास पाणी पित नाही आणि तुम्ही जेव्हा अवरोध करता जायला, तुम्हाला युरिनला जायचं असतं पण तुम्ही युरिनला जात नाही, अवरोध करता, त्यावेळेला मूत्रपिंडाचं कार्य हे बिघडतं. त्यानंतर तिसरं म्हणजे पित्ताशय. पित्ताशय केव्हा बिघडतं? तर पित्ताशय हे तुम्हाला तुम्ही जेव्हा अकराच्या आत झोपत नाही आणि सूर्योदयापूर्वी उठत नाही. तुमच्या झोपण्याच्या वेळा आणि उठण्याच्या वेळा ह्या ठरल्या पाहिजेत. नियमितपणा पाहिजे, म्हणजेच तुम्ही रात्री दहापर्यंत तरी गादीवर पडलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला साडेदहापर्यंत झोप लागेल. आणि सकाळी साडेसहा सातच्या आत, शक्य झाल्यास साडेपाच सहाला उठल्यास खूपच छान. पण किमान जे वर्किंग आहेत करणारे ते लोकं तर उठतातच लवकर, पण तरी सर्वसामान्यपणे साडेसहा ते सातच्या आत तुम्हाला उठलं पाहिजे. तर सूर्योदय साडेपाच सहाला होतो, त्याच्या आत उठणं शक्य झालं तर फारच चांगली गोष्ट आहे. तर ते जर तुम्ही नाही केलं तर तुमचं पित्ताशय बिघडतं, कारण पित्ताशयामध्ये मग तुमची जळजळ सुरू होते, ॲसिडिटी सुरू होते. चौथं म्हणजे लहान आतडे. ते केव्हा बिघडतं? जेव्हा खूप थंड तुम्ही खाता, खूप शिळं अन्न तुम्ही खाता, त्यावेळेला तुमचं लहान आतडं बिघडतं. म्हणून शिळं अन्न खाणं टाळा. फ्रीजमधलं तर बिलकुलही खाऊ नका. आणि थंड थंड पाणी प्यायचं असेल तर माठातलं प्या, परंतु आता मा मातीच्या बाटल्यासुद्धा निघालेल्या आहेत, त्याच्यातलं तुम्ही पाणी पिऊ शकता, परंतु थंड फ्रीजमधलं पाणी पिणं टाळा. पाचवं म्हणजे आता मोठं आतडं. जेव्हा तुम्ही तळलेले आणि खूप मसालेदार पदार्थ खाता, चॅट्स खाता, जे बाहेर चॅट मिळतात ते खाता, स्नॅक्स खाता, बाहेरचे जे पदार्थ तुम्ही खाता तळलेले वगैरे, तेव्हा तुमचं मोठं आतडं बिघडलंच म्हणून समजा. सहावी गोष्ट म्हणजे फुफ्फुसं केव्हा बिघडतात? तर फुफ्फुसं हे तुमच्या फुफ्फुसामध्ये जेव्हा धूर, धूळ किंवा धुराळा बाहेरचा जातो, सिगरेट, बिडी जे प्रदूषण असतं ते जेव्हा तुमच्या आत जातं फुफ्फुसामध्ये, तेव्हा तुमचं फुफ्फुस तुम्हाला सांगतं की आता मी बिघडलेलो आहे. म्हणून फुफ्फुस बिघडायचा नको असेल तर तुम्ही या गोष्टी पाळायला पाहिजेत. आता सातवी गोष्ट आहे यकृत. यकृत केव्हा बिघडतं? तर यकृत जेव्हा तुम्ही बाहेरचे जंक फूड खाता, फास्ट फूड खाता, तळलेले पदार्थ खाता, तेव्हा यकृतावर परिणाम होतो आणि यकृत बिघडतं. आठवी गोष्ट आहे हृदय. हृदय केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित चरबीयुक्त तसेच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता तेव्हा तुमचं हृदय बिघडतं. आणि म्हणून हृदयाची काळजी घ्यायची असेल तर तुम्हाला मीठ कमी खावं लागेल, चरबीयुक्त पदार्थ आहेत ते कमी खावे लागतील आणि रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेणं हे टाळावं लागेल. रिफाईंड तेल का घ्यायचं नाही? कारण त्याच्यातलं सगळं सत्व काढलेलं असतं. म्हणून तुम्ही बघा, पूर्वीच्या काळी घाणीचं तेल वापरायचे. मी आजही अजूनही घाणीचं तेल वापरते, कारण घाणीच्या तेलामध्ये जे काही तुम्हाला कचरा वाटतो तो कचरा नसतो, पण ते सबस्टन्स असतं, सत्व असतं. तर रिफाईंड तेल न वापरता घाणीचं तेल वापरायला सुरू करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. नववी गोष्ट म्हणजे आहे स्वादुपिंड. स्वादुपिंड. आता स्वादुपिंड हे केव्हा बिघडतं? तर जेव्हा तुम्ही सहज मिळालेलं आणि चविष्ट लागतं म्हणून खाता असे गोड पदार्थ, ज्याचा स्वाद तुम्हाला खूप गोड लागतो आणि छान वाटतो, असे गोड पदार्थ खाल्लं की स्वादुपिंड बिघडतं. आणि म्हणून स्वादुपिंड बिघडायचं नसेल तर तुम्हाला त्यासाठी तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवावं लागेल. खूप गोड आवडतं म्हणून गोड खायचं नाही, कारण गोड खाल्लं की मग काय होतं, संपूर्ण स्वादुपिंडाची घडी बिघडून जाते. म्हणून स्वादुपिंड हे चांगलं राहायला हवं असेल तर गोड खाणं कमी करायचं आणि तुम्हाला जितकं गोड खाणं टाळता येईल तेवढं टाळायचं. गोड खायला हरकत नाही आहे, परंतु ते अगदी मर्यादित खायचं आणि मर्यादित खाण्याच्या कुठल्याही गोष्टीवरती आपल्याला त्रास होत नाही. म्हणून गोड खाणं तुम्ही टाळा असं मी म्हणणार नाही, पण त्याच्यावर नियंत्रण नक्कीच ठेवा. दहावी गोष्ट आहे डोळे. डोळे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही अंधारामध्ये किंवा कमी उजेडात मोबाईल बघता, कॉम्प्युटर बघता, हे जेव्हा तुम्ही सगळं करता त्यावेळेला तुमचे डोळे खूप बिघडतात. डोळ्यांना मो मोठ्या नंबराचा चष्मा लागतो आणि त्यावेळेला तुम्हाला त्याची भीती वाटायला लागते की अरे बापरे, आता पुढे जाऊन काय होईल. आणि म्हणूनच ते नको असेल तर पूर्ण प्रकाशामध्ये तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉप हे दोन्ही यूज करा. अकरावी गोष्ट आहे मेंदू. आता मेंदू केव्हा बिघडतो हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तुमचा मेंदू बिघडतो केव्हा तुम्ही म्हणता ना, डोकं फिरलं माझं आता, मग ते का फिरतं? काहीतरी मनाच्या विरुद्ध घडतं. म्हणजेच तुमच्या मनाच्या विरुद्ध घडतं म्हणजेच तुमची नकार घंटा मनातली वाजायला सुरुवात होते. मग ती नकार घंटा वाजायला सुरुवात झाली म्हणजेच नकारात्मक विचार तुमच्या डोक्यात काहीतरी येतात आणि म्हणूनच तुमचं मेंदू खराब होतं. मग आता निसर्गाने जे मोफत दिलेलं आहे म्हणजेच शरीराचे जे अवयव आहेत त्याची योग्य काळजी घेणं, योग्य प्र प्र प्रमाणात प्राणायाम करणं, शरीर स्वस्थ ठेवणं, मस्त ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजे. शरीराचे कोणते अवयव ही बाजारात विकत मिळत नाहीत, त्यामुळे आपल्याला जे मिळालेलं आहे दान म्हणून ईश्वराने आपल्याला जे दिलेलं आहे आपल्या भाग्यामध्ये ते आपल्याला खूप सांभाळून ठेवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला या सगळ्यांची खूप काळजी घ्यायची. म्हणून हे सगळे अवयव आपल्याला खूप छान पद्धतीने सांभाळायचे आणि ह्यासाठी एकच मार्ग आहे, ते म्हणजे सकाळचा प्राणायाम, जॉगिंग, बागेमधलं व्यायाम, मनाची सकारात्मकता. कितीही राग आला तर त्याच्यावरती कंट्रोल ठेवणं. मान्य आहे, राग येतो, माणूस आहे, रागावतो, परंतु रागावलं की पुढं काय होतं, सगळं जे आपली घडी असते ती सगळी घडी विस्कटत जाते. त्यामुळे शक्य तितक्या, माणूस म्हणल्यानंतर राग येणार, पण शक्य तितका प्रयत्न करायचा की राग आल्यानंतर एखाद्या गोष्टीचा राग येतो तर त्या गोष्टीपासून चार हात दूर राहायचं, तिथून दूरच निघून जायचं. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला याचा नक्की फरक पडेल, फायदाही होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा सगळ्यांना ही माहिती. नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.